भक्ता श्रीपादांचे अभय. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. भक्ता श्रीपादांचे अभय हा भाग आपण काल अर्धव तिथे सुरुवात करण्यापूर्वी थांबलो होतो, तर आता तो भाग वाचण्यास सुरुवात करूया. आता माझ्याविषयी बोलायचे असेल तर काहीही किंमत नसलेला राजगिरा तू मला देऊ शकला नाहीस. मी भोजन केल्यास लाख ब्राह्मण भोजनाचे पुण्य तुला लाभले असते. खूप भाग्य गमावलेस. धर्म कुठले अधर्म कुठले याविषयी वाद असेल तर शास्त्रांचा आश्रय घेतला पाहिजे. शास्त्राप्रमाणे आचरण केले किंवा करावे किंवा करू नये याविषयी मीमांसा होत असेल तेव्हा निर्मळ अंतःकरणाच्या सत्पुरुषाचे म्हणणे शास्त्र ठरते. ते म्हणतील ते वेदवाक्य समान होऊन धर्मसंमत बनते. त्यांनी अधर्माने निर्णय घ्यायचा प्रयत्न जरी केला तरी धर्मदेवता त्यांना अधर्मापासून परावृत्त करून धर्मसंमत असलेले निर्णय देण्यास बाध्य करते. हिंसा करणे पाप आहे असे तुमचे शास्त्र सांगते, पण श्रीकृष्ण परमात्म्याच्या समक्ष युद्ध झालेले युद्ध धर्मयुद्ध झाले. कौरव पांडवांचे युद्ध धर्मयुद्ध व युद्ध झालेले स्थळ धर्मक्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. यज्ञ करणे पुण्यफलप्रद आहे, परंतु परमात्म्याचे स्वरूप झालेल्या शिवास आवाहन न करता केलेल्या दक्षाच्या यज्ञाचे शेवटी युद्धात रूपांतर झाले. दक्षाचे शिर धडावेगळे झाले आणि नंतर त्याला अजाचे शिर लावण्यात आले. रोग्यास पित्त प्रकोप झाल्यास वैद्य लिंबू, आवळा इत्यादी उपचार करतो. शरीराचा एखादा भाग नासल्यास तो भाग शस्त्राने छेदून रोगाचे निदान करतो. मी तसाच आहे. माझ्यात देवतांचे अंश आहेत तसेच राक्षसांचे अंश पण आहेत. मी उत्तमासारखा, पिशाच्यासारखा आणि राक्षसासारखा व्यवहार करतो. तो असे असून सुद्धा माझ्या अंतर्यामी जीवांविषयी अत्यंत प्रेम असल्यामुळे तुमचे स्वभाव, तुमचे शुभाशुभ कर्म यास अनुसरून मी वर्तन करीत असतो. अनन्य शरणागत असलेल्या माझ्या भक्ताचे हात मी सोडित नाही. दूरदेशी असलेल्या माझ्या भक्तास मी खेचून माझ्या क्षेत्री आणतो. ऋषींचे कुळ आणि नदीचे मूळ विचारू नये. आदी पराशक्ती कन्यका परमेश्वरीनी वैश्यकुळात अवतरण झाले नाही का? सिद्ध असलेल्या मुनीत वैश्यमुनी नाहीत का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य नव्हे तर शूद्र जरी निष्ठेने नियम पालन करणारा असेल तर त्याचे वेदोक्त उपनयनाचा अधिकार त्याला आहे. आता बघा हा नक्की आता हे श्रीपाद श्रीवल्लभ कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत, तर वेदोक्त पद्धतीने वैश्यांनी उपनयन करता येते असं जे बापन्नाचार्यांनी निर्णय दिला होता त्याच्या विरोधात किंवा ते योग्य आहे की नाही असं नरसावधानींनी जेव्हा त्यांना विचारलं त्याचं उत्तर देताना हे सगळं आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ नरसावधानींना सांगत आहेत. आणि तुझे मन शाक ज्ञानाविषयी पूर्णपणे मग्न झाले आहे. ब्रह्म हे बाजारात विकत मिळणारी वस्तू आहे का असं दत्तप्रभू त्यांना विचारतात. या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्माला आलेली व्यक्ती पुढच्या जन्मी चांडाळ जन्म पाहू शकते आणि या जन्मी चांडाळ असलेला पुढल्या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्मास येऊ शकतो. ब्रह्मपदार्थ धर्म, जात किंवा काल यांच्या पलीकडे आहे. म्हणजे आता काय सांगितलं इथे की म्हणजे तुम्ही आता जर ह्या जन्मी ब्राह्मण आहात तर पुढच्या जन्मी चांडाळ किंवा कोणत्या तरी हीन कुलात जन्म घेऊ शकता आणि पुढच्या या जन्मी हीन कुलात जन्म असलेली व्यक्ती पुढच्या जन्मी ब्राह्मण कुळात जन्म घेऊ शकतो. आणि ब्रह्मपदार्थ हा सगळा देश, धर्म, जात आणि देश यांच्या पलीकडे. आज तुम्ही या देशात जन्माला तर उद्या पुढल्या जन्मी तुम्ही आणखीन कुठेतरी असाल. जसं देवाला अंतस्थ भावना भावतात, म्हणजे मनापासून जे भावना असतात त्या देवाला भावतात. बाह्यरूप नाही, जो आपण दिखावा करतो तो देवाला भावत नाही. तुझ्या भावास अनुसरून दैव कार्य करीत असते, म्हणजे आपल्या मनात जसं भाव असेल तसं आपलं दैव कार्य करीत असते. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करीत असता मी ब्राह्मण असतो. म्हणजे आता ते काय म्हणतात, जेव्हा मी ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतो तेव्हा मी ब्राह्मण असतो. भक्तांचे योगक्षेम आणि अनुग्रह करण्यासाठी दरबारात असतो तेव्हा मी क्षत्रिय असतो. म्हणजे एखाद्या भक्ताचा योगक्षेम चालवणं किंवा अनुग्रह करण्यासाठी जेव्हा ते असतात तेव्हा ते क्षत्रिय धर्म असतो पालन करण्याचं. जेव्हा जीव आपापल्या पापपुण्य कर्माचे प्रमाणे फळ, प्रत्येक जीव आपल्या पापपूर्ण पुण्यकर्माप्रमाणे फळ पावत असतो. तर प्रत्येक जीवाचा लेखाजोखा माझ्याजवळ आहे. तोलून मापून पापपुण्य फळाचे वाटप करताना मी वैश्य असतो. म्हणजे जेव्हा श्रीपाद प्रभू तोलून मापून प्रत्येकाच्या पापपुण्य फळाचं वाटप करत असतात, फळ त्याचे फळ त्याला देतात, तेव्हा ते वैश्य असतात. भक्तांचे कष्ट आपल्या शरीरावर घेऊन, आता बघा आपण शूद्र म्हणजे काय असतो, तर शूद्र म्हणजे ज्याच्या अंगी सेवाभाव असतो, जो दुसऱ्याची सेवा करत असतो तो शूद्र.
दुसरं आणि तिसरं याबद्दल हात नाही लावायचा, ते दिले करून ठेवले.
जेव्हा शूद्र असतो तर काय बघा, आता आपण म्हणतो आपल्याला कसं मनात काहीतरी वेगळेच विचार असतात, पण शूद्राची व्याख्या इथे जी श्रीपाद प्रभूंनी केलेली ती काय, भक्तांचे कष्ट आपल्या शरीरावर घेऊन त्यांना सुख शांती प्रदान करण्याचा सेवाधर्म मी धारण केला असता मी शूद्र असतो. म्हणजे शूद्र म्हणजे काय, जो सेवाधर्म करतो, जो चाकरी करतो, एखाद्याची सेवा करतो तो शूद्र, कळलं ना. आणि जेव्हा मी जीवांचे पापे तेव्हा ते आणि जेव्हा मी जीवाची पापे धुवून टाकतो तेव्हा मी रजक असतो. म्हणजे एखाद्याची पापं धुण्याचं काम करतात तेव्हा ते रजक असतात. जीव मृत्यू पावल्यानंतर चिताग्नी देऊन त्याच्या शरीरास भस्मीभूत करून उत्तम गती प्राप्त करून देत असताना मी डोंब असतो. म्हणजे बघा काय म्हटलंय, एखादा जीव मृत्यू पावला तर त्याला चिताग्नी देत असताना डोंब, डोंब म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जे स्मशानामध्ये चितेला अग्नी देतात त्यांना डोंब असं म्हणतात. तर दत्तप्रभू काय म्हणतात, हे कार्य करताना मी डोंब असतो. आता तू मला सांग मी कोणत्या जाती कुळाचा आहे. आता दत्तप्रभू स्वतः मी एवढी सगळी कार्य करतो तर मी कोणत्या जाती कुळाचा आहे असं त्यांनी श्री नरसावधानींना प्रश्न विचारला. आणि त्यामुळे जाती कुळ हे मानणं न मानणं हे कर्मानुसार ठरत असतं. आपण जे कर्म करतो, जर एखादी व्यक्ती ते ते कर्म करत असतील तर त्या त्यावेळेला ती त्या जाती धर्मात जात असते.
दत्तप्रभूंनी असा वर्णावर्णातील भेद सांगितल्यानंतर नरसावधानी त्यांना प्रश्न केला, श्रीपादा क्षमा करा, मी अज्ञानी आहे. आपण साक्षात दत्तप्रभू आहात. समस्त जीवांचा आश्रय तूच आहेस. या सृष्टीची रचना कशी झाली त्याचे विवरण करून मला कृतार्थ करावे. आता श्रीपाद श्रीवल्लभ काय नरसावधानी काय विचारत आहेत, तर या सृष्टीची रचना कशी झाली ते मला सांगा. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभांनी उत्तर दिलेले आहे, आजोबा, स्वर्गात 88,000 गृहस्थ मुनींचा वास आहे. आत्म्यांची देहांतरप्राप्ती करणे हा त्यांचा स्वभाव असतो. तो धर्मप्रचारासाठी बीजरूपाने ते विद्यमान असतात. परमात्म्याच्या अनिर्वचनीय अशा शक्तीचा एका स्वल्प अशा अंशाने जगतसृष्टी रचण्यासाठी ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. आता ब्रह्मदेवाची उत्पत्ती कशासाठी झाली, तर जगतसृष्टी रचण्यासाठी उत्पत्ती झाली. परमात्म्यापासून क्रमाक्रमाने सर्वव्यापी असे जल निर्माण झाले. परमात्म्याच्या तेजाने त्या जलात कोट्यावधी सुवर्णकांतियुक्त अंडी उत्पन्न झाली. त्या अंड्यात एक अंडे
आपण निवास करत असलेले आहे. म्हणजे जे आपण पृथ्वी आहे त्याचा असा उच्चार असेल, तो अर्थ असेल. म्हणजे विविध गोल किंवा विविध ग्रह निर्माण झाले आहेत पाण्यामध्ये, जलामध्ये असं त्यांनी. त्यातील आतला भाग अंधकारमय असून तेथे परमात्म्याचे तेज मूर्तिमान झाल्याने अनिरुद्ध असे नाव विख्यात झाले. त्या अंड्यातील अंधकार परमात्म्याने आपल्या भव्य तेजाने नाहीसा केला. हिरण्यगर्भ, सूर्य, सविता, परमज्योती अशा अनेक संज्ञांनी वेदांतात त्याचे वर्णन आहे. म्हणजे जे परमात्म्यानी जे अंधकार दूर करण्यासाठी जे तेज मूर्तिमान झालेले अनिरुद्ध या नावाने विख्यात झाले. अंड्यातील अंधकारमय अंधकार परमात्म्याने आपल्या तेजाने दूर केला आणि त्या तेजाचं नाव काय आहे तर काही जण त्याला हिरण्यगर्भ, सविता, सूर्य, परमज्योती अशा अनेक संज्ञांनी त्यांना ओळखले जाते. त्रेतायुगात पीठिकापुरात भारद्वाज ऋषींनी अनेक कोटी ब्रह्मांडात असलेल्या दत्तात्रयाच्या तेजास उद्देशून सावित्र काठकचयन यज्ञाचे आयोजन केले होते. सत्यलोकात निरामय स्थान नावाने एक महत्त्वाचे स्थान आहे. आता हे जे लोक आहेत हे निरामय स्थान असे एक स्थान आहे. तर त्याच्याविषयी थोडीशी माहिती द्या. तर हे थोडंसं कळण्यास कठीण आहे, कारण का लोक परलोक या सगळ्याची माहिती ह्याच्यामध्ये आलेली आहे. तर त्रिखंड सोपानात वसु रुद्रादित्य नावाने पितृगणांचा तेथे वास असतो. निरामय स्थानाचे संरक्षक म्हणून ते कार्यरत असतात. कारण ब्रह्मलोक म्हणविणाऱ्या स्थानात चतुर्मुख ब्रह्माचे निवासस्थान आहे. त्या ब्रह्मलोकात कोणाचे निवासस्थान आहे? तर चतुर्मुख अशा ब्रह्माचे निवासस्थान आहे. त्यास विद्यास्थान किंवा मूल प्रकृती स्थान सुद्धा म्हणतात. म्हणजे त्यास विद्यास्थान किंवा मूल प्रकृती स्थान सुद्धा असे जाणले जाते. त्याच्यावर महाकैलास आहे, त्यावर वैकुंठ आहे. आता बघा, ब्रह्मलोकावर काय आहे? महाकैलास, आणि महाकैलासावर वैकुंठ आहे. जनलोकात अंबवतीपूर येथे सनक सनांदनादी ऋषींचा निवास आहे. तर ते ऋषी आहेत काहीतरी त्यांचं नाव आहे, त्यांचा निवास तिकडे आहे. महिर्लोकात ज्योतिषामती पुरामध्ये सिद्धादी गणांचा वास आहे. ते सुवर्लोक म्हणून ओळखण्या जाणाऱ्या स्वर्गलोकात म्हणजे स्वर्गलोकात अमरावतीपुरामध्ये देवेंद्रादी देवतागणांचा वास आहे. खगोलाशी संबंधित ग्रह नक्षत्रादी असलेल्या भूलोकात रथंतरपुरा येथे विश्वकर्मा नावाच्या देवशिल्पीचा वास आहे. आजोबा, भूलोकात दोन भाग आहेत. मानवाचा निवास असलेल्या भागास भूगोल म्हणतात असे म्हणतात. याच्याविषयी महाभूमी ह्याच्याशिवाय महाभूमी म्हणविणारा दुसरा भाग आहे. ही महाभूमी भूगोलाच्या दक्षिणेस 5 कोटी ब्रह्मांड योजने दूर स्थित आहे. आता बघा, भूगोल म्हणजे आपल्या पृथ्वीविषयी सांगितलं आणि पृथ्वी आता भूलोकाचे दोन भाग आहेत, एक भूगोल आणि महागोल, महाभूमी असा सांगितलं. आणि महाभूमी हे भूगोलाच्या दक्षिणेस 5 कोटी ब्रह्मांड योजनेस दूर स्थित आहे. मर्त्यलोक म्हणजे भूलोक आणि भुवरलोक असून, भूलोक आणि भुवरलोक असून त्यात महाभूमीचा पण समावेश आहे. पाताळात किती लोक आहेत? तर पाताळात अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताल या प्रकारचे 7 लोक आहेत. स्थूल रूपात त्यांना स्वर्ग, मर्त्य आणि पाताळ असे म्हणतात. आता स्थूल रूपात काय म्हटलेलं आहे त्यांना? स्वर्ग, मर्त्यलोक. मर्त्यलोक म्हणजे कोणता? आपण ज्या लोकात राहतो तो मर्त्यलोक. तसे 3 लोक आहेत, काय? स्वर्ग, मर्त्यलोक आणि पाताळलोक. आपण राहतो त्या पृथ्वीच्या खालच्या बाजूस महाभूमी आहे. उंचावणारा गोल पृष्ठभाग हे तिचे स्वरूप आहे. त्यामुळे महाभूमीच्या उपरितळावर सूर्यचंद्र सदैव झळकतात. सतत प्रकाशमय असल्याकारणाने तेथे कालमानाचे निर्णय नाही. या महाभूमीवर सप्तसमुद्र, सप्तद्वीप, जम्बूद्वीप फक्त महाभूमीवरच आहेत. सृष्टीचा प्रारंभी समस्त लोक जलमय होते. प्रजापतींनी सृष्टी रचण्याच्या हेतूने तपाचरण केले तेव्हा जलावर तरंगत असलेल्या पुष्कर पर्णाचे दर्शन झाले. प्रजापतींनी वराहरूप धारण करून पुष्कर पर्णाजवळ पाण्यात बुडी मारली व खाली त्यास महाभूमी आढळली. तेथून थोडी ओली माती त्यांनी आपल्या धारदार सुळ्यांनी खणून त्याने ती ओली माती वर आणून पुष्कर पर्णावर ठेवली. तिचे नामकरण पृथ्वी झाले. आजोबा याला पृथ्वी असे म्हणतात. महाभूमीपासून पृथ्वीचे अंतर 5 कोटी ब्रह्मांड योजने आहे. सर्वसाधारण एक योजन म्हणजे 10 मैल. महाभूमीचा विस्तार 50 कोटी योजने आहे. जम्बूद्वीप नावाचे द्वीप हे या महाभूमीवर आहे. त्याच्यात नवखंड आहेत. देवखंडी देवता, गृहस्थखंडी भूतांचा निवास आहे. पुरुषखंडी किन्नर, भरतखंडी मानव, शरभखंडी सिद्ध, गंधर्वखंडी गंधर्व, ताम्रखंडी राक्षस, शेरुखंडी यक्ष आणि इंदुखंडी पन्नगांचा निवास आहे. महाभूमीवर असलेल्या जम्बूद्वीपाच्या दक्षिणेस असलेल्या भरतखंडी भरतपुरी वैवस्वत मनु, भृगुऋषी व मानवांसमवेत राज्य करीत आहेत. महाभूमीवर जम्बूद्वीप होण्याअगोदर महाभूमीवर जम्बूद्वीप असलेल्या भूलोकावर सुद्धा जम्बू असल्याप्रमाणे भूलोकावर सुद्धा जम्बूद्वीप आहे. माझ्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतार पीठिकापुरी होण्याअगोदर 100 वर्षापूर्वी मी महाभूमीत माझे आगमन झाले. महाभूमीवर असलेल्या जम्बूद्वीपाचा विस्तार लक्ष ब्रह्मांड योजने आहे. जम्बूद्वीपाच्या केवळ भारत या उपखंडात वैवस्वत मनु आहेत. इतर खंडात देवयोनीचा वास आहे. जम्बूद्वीपावर कोवळ्या उन्हाचा प्रकाश सदैव उष्मा वा थंडी सौम्य आल्हादकारक असते. तेथे दिवस व रात्र हा याचे भेद नाहीत. महाभूमीतील जम्बूद्वीप हे 1 लाख योजने विस्तारलेले आहे. विशेष विविध समुद्र, पर्वत इत्यादींच्या व्याप्तीचा तपशील खाली दिला आहे. लवण समुद्राचे लक्ष योजने, सुरा समुद्राचे 4 लक्ष योजने, दधी समुद्राचे 16 लक्ष योजने, शल्मली द्वीपाचे 32 लक्ष योजने, क्षीर समुद्राचे 32 लक्ष योजने, पुष्कर द्वीपाचे 64 लक्ष योजने, शुद्धजल समुद्राचे 64 लक्ष योजने, चलाचल पर्वताचे 128 लक्ष योजने, चक्रावल पर्वताचे 256 लक्ष योजने, लोकालोक पर्वताचे 512 योजने, तपोभूमीचे 1250 लक्ष योजने असा विस्तार आहे. लोकालोक पर्वताच्या पलीकडे सूर्यरश्मी जाऊ शकत नाही, म्हणून लोकालोक पर्वत व अंडांत यामध्ये अंधकार पसरलेला असतो. अंडांताचा विस्तार 1 कोटी योजने आहे. वराह अवतार किंवा नरसिंह अवतार भूमीस व्याप्त करणारे असे अवतार नाहीत. वराह म्हणजे सुकर नसून एक सुळा असलेला खडगमृग आहे. आता बघा, पृथ्वी लोक सोडून इतर सगळ्या लोकाची, म्हणजे कसं म्हणतो ना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो. ब्रह्मांड नायक म्हणजे काय, हे संपूर्ण जे ब्रह्मांड पसरलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक असे लोक आहेत, अनेक गोल आहेत, त्याची माहिती आता इथे दिलेली. ही माहिती समजून घेण्यापेक्षा ती फक्त ऐकून लक्षात राहिली तर ठीक आहे, कारण का काही गोष्टी या आपल्या बुद्धीच्या पलीकडच्या आहेत. आपण शेवटी या मर्त्य लोकावरती म्हणजे भूलोकावर राहणारी माणसं. त्यामुळे श्रीपादांनी आता नरसावधानींना अनेक पृथ्वीच्या रहस्य सांगताना पृथ्वी कशी तयार झाली किंवा लोकांविषयी माहिती सांगितली, त्यामध्ये अनेक लोकांची वर्णनं आली, अनेक द्वीपांची वर्णनं आली, महाभूमीचं वर्णन आहे. महाभूमीमधली थोडीशी माती वराहाने किंवा वराह अवतारात आणून ती पृथ्वी, वराह अवतार म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की विष्णूंनी जेव्हा पृथ्वी पाण्यात बुडत होती किंवा असं काहीतरी वर्णन आहे त्याच्यामध्ये, की तेव्हा काय केलं ती पृथ्वी आपल्या सुळ्याने. तर आता हा वराह म्हणजे सुकर किंवा डुक्कर नसून एक सुळ्याचा जो असतो ना तो आहे, हे लक्षात घ्या. त्याला एक सुळा असल्या खडगमृग असे म्हटलेलं आहे इथे श्रीपादांनी त्याला. आणि त्यांनी वराह अवतार आणि नरसिंह अवतार भूमीस व्याप्त करणारे असे अवतार नाहीत. वराह म्हणजे सुकर नव्हे नसून एक सुळा असलेला खडगमृग. म्हणजे इथे वेगवेगळ्या लोकांचं वर्णन आलेलं आहे. आणि त्यानंतर पृथ्वी लोकामध्ये कसे काही द्वीप आहेत आणि जम्बूद्वीप महाद्वीपाविषयी म्हणजे महाभूमीविषयी सांगितलं. आणि श्रीपाद यांनी सांगितलं की पिठापूरमध्ये येण्यापूर्वी ते आधी 100 वर्ष आधी त्यांचे महाभूमीवर आगमन झाले होते. म्हणजे आपल्याला जे दिसतं त्या सृष्टी दृष्टी पलीकडची जी सृष्टी म्हणतो ना त्याचं सगळं इथे वर्णन आलेलं आहे, वेगवेगळ्या द्वीपांचं वर्णन आलेलं आहे. म्हणजे संपूर्ण मोठं ज्या ज्या शब्दाला आपण ब्रह्मांड म्हणतो, ब्रह्मांड, त्या ब्रह्मांडाचाच उल्लेख आलेला आहे. आणि हा फक्त आपण ऐकायचा आहे, वाचायचा आहे आणि सोडून द्यायचं. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं की इतक्या सगळ्या ब्रह्मांड, तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना आपण ब्रह्मांड नायक असं म्हणतो, राधाधिराज योगीराज श्रीपाद श्री वल्लभ प्रभू की श्री स्वामी समर्थ प्रभू, यांचं सामर्थ्य किती मोठं असेल आणि किती ब्रह्मांडांना ते व्यापून आहे, तर हे लक्षात घ्या. आणि त्याच्या पुढे आपण पुढच्या भागाकडे जाऊया. द्वीप आणि द्वीपाधिपती आणि द्वीपाधिदेवता असा पुढचा भाग आहे. तो घ्यायचा की नाही हे मी आता विचार करतोय. तर महाभूमीत असलेल्या जम्बूद्वीपात स्वयंभू मनूनी चक्रवर्ती म्हणून प्रथम पालन केले. त्याचे 5-7 पुत्र 7 द्वीपांचे अधिपती झाले. जम्बूद्वीपाचे अग्निध प्लक्षद्वीपाचे मेधातिथी, शाल्मलद्वीपाचे वपुष्मत, कुशद्वीपाचे ज्योतिष्मत, क्रौचद्वीपाचे द्युतिमंत आणि शाकद्वीपाचे हव्य, पुष्करद्वीपाचे सवन असे पहिले चक्रवर्ती होत. म्हणजे चक्रवर्ती म्हणजे ज्यांनी या द्वीपावर राज्य केलं असं ते. आता ही माहिती मला वाटतं ना ही आपल्याला फारशी कळणार नाही आहे किंवा लक्षातही राहणार नाही. तर आपण हा भाग आता इथेच थांबवूया आणि पुढचं चंद्राकृतीत असलेले विष्णू यांचे आराध्य दैवत आहेत. प्लक्ष द्वीपातील चतुर्मुख प्रसिद्ध आहे. थोडंसं कठीण आहे, मी बघतो मी पूर्ण वाचून, कारण का मी नेहमी वाचतो, पण मी पण तो भाग नेहमी वाचूनच काढतो, त्याचा फारसं आपल्याला उमगत नाही, कारण का ते आपल्या बुद्धीच्या पलीकडचं असतं. तर पुढचा प्रश्न असा होता की दत्त म्हणजे कोण? नरसावधानी तात दत्ततत्व अनुभवायचे असेल तर अनेक लक्ष जन्म घ्यावे लागतात. कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याच्या पलीकडे व्याप्त असले एकमय तेजो महाराशी म्हणजे दत्त असे समजा. हे दत्तप्रभूच तुझ्यासमोर असलेले श्रीपाद श्रीवल्लभ आहेत असे जाणा. श्रीचरणांनी केलेला हितोपदेश ऐकून नरसावधानी व त्यांची पत्नी चकित झाली. एक वर्षाच्या बालकाने साधिकराने एवढे महत्त्वपूर्ण आणि गहन असे विषय सांगणे स्वतः दत्तच असल्याचे निरूपण केल्यानंतर नरसावधानी व त्यांच्या पत्नी रडू लागल्या. म्हणजे हा सगळा हितोपदेश झाला, त्यांना सगळी माहिती दिली, त्याच्यानंतर आपणच दत्त आहोत असं त्यांनी जेव्हा सांगितलं. आणि दत्त म्हणजे काय, तर सगळ्या ब्रह्मांडाला सगळ्याला व्यापून असलेलं तत्व आहे, हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांना त्या एक, आणि हे सगळं सांगताना श्रीपाद श्रीवल्लभांचं वय किती होतं, तर 1 वर्ष वयाचे होते. तर त्यांच्याकडे एवढं दिव्य ज्ञान असलेले पाहून त्यांनी नरसावधानी आणि त्यांच्या पत्नीला रडू आले. त्या दिव्य शिशूचे चरण स्पर्श करावे अशी त्यांची इच्छा होती. त्या श्रीपादांनी नकार दिला. आता श्रीपादांनी नकार दिला. नरसावधानीवर त्यांच्या पत्नी जागच्या जागीच खिळून राहिले. आता कधी लहान मुलांच्या पाया पडू नये हे लक्षात ठेवा. तर म्हणून ते त्यापुढे ते ते एका जागीच राहिले. या श्रीपाद पुढे म्हणाले, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिग म्हणजे माझे वस्त्र, म्हणून मी दिगंबर. जेथे कोणी त्रिकरण शुद्धीनी दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभा दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म सदैव रूपाने सदैव असतो. माझे मातामह असलेले श्री बापन्नाचार्य परप्रांतातून पादगया क्षेत्री श्राद्धार्थी कर्म करण्यास आलेल्या लोकांस सेवाभावाने भोजन व राहण्याची सोय करीत असताना ना तुम्ही चेष्टा केलीत. कोठे आहे तुमचे स्वयंभू दत्त? दृश्य झाले ना अदृश्य झाले ना? तो दत्त मीच आहे. मी जन्म घेतलेल्या पवित्र गृहात राहण्यास आलेले नक्की पवित्र होतील. त्यांच्या पूर्वजांना पुण्यलोकाची प्राप्ती होईल. जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे योगक्षेम वहन करणारा प्रभू मीच आहे. मला जन्म मरण दोन्ही समान आहेत. तरी मी स्वयंभू दत्ताची आराधना केल्याचे फळ हेच का? तू स्वयंभू दत्ताची आराधना केल्याचे फळ हेच का? अशी व्यथा तुझ्या मनात आहे. तुझ्यावर असलेला आळ नाहीसे करण्यास स्वयंभू दत्तांचे दर्शन शीघ्र होईल आणि दत्तांची मूर्ती प्रतिस्थापना होईल. तुला मी जास्त आयुष्यमान देत आहे. दत्त ध्यानी असू दे. पुढच्या जन्मी तुला अनुग्रह होईल असे आश्वासन देतो. या जन्मी तू माझ्या पादुकांस स्पर्श करण्याचे महापुण्य तुला नाही. कोट्यानुकोटी ब्रह्मांडाचे सृजन, रक्षण आणि लय करणारा एकैक प्रभू असा मी माझ्या वरदहस्तांनी तुला आशीर्वाद देतो. महाभयंकर अशा ध्वनींनी श्रीचरणांचा शरीरातील अणुपरमाणू विघटित होऊन श्रीपाद अदृश्य झाले. बाबा शंकरभटा श्रीपादांनी स्वतः त्यांच्या नावाच्या शेवटी दिगंबरा नाव जोडून जप करण्याचे मर्म या प्रकारे निरोपिले. त्याचे सर्वव्यापक तत्व निराकार असलेले ते तत्व साक्षात रूपात कसे अवतरित होते ते आपल्याला कल्पनेच्या बाहेर आहे. मूर्त रूप धारण करून असलेल्या जगतप्रभूंच्या लहानपणापासून करीत असलेल्या लीलांचा अंत कोठे, असं शंकरभटांनी इथे तिरुमलदासांनी शंकरभटांना उपदेश केला आहे. त्यांना हा उपदेश आता नरसावधानींनी जो दत्तप्रभूंना उपदेश केला होता तो यथायोग्य पद्धतीने तिरुमलदासांनी शंकरभटांना सांगितलं आहे आणि हळूहळू शंकरभटांचा सुद्धा त्याच्यामुळे ज्ञानोदय होत गेलेला असेल. तर मी श्रीपाद श्रीवल्लभ दत्त आहे आणि दत्त हे सर्वव्यापक असे सूत्र आहे. आणि जिथे दिगंबरा हे नाव जोडून दत्तांच्या नावाचा जप होईल, जसं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा दत्त दिगंबरा किंवा दिगंबरा दिगंबरा नृसिंह सरस्वती.
नरसिंह सरस्वती दिगंबरा असा उल्लेख होईल तिथे दत्त सूक्ष्म स्वरूपात वास करतील असे दत्तप्रभूंनी इथे सांगितलेले. आता हा अध्याय इथेच पूर्ण होतोय. तर श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. तर आज आपण काय करायचे, आजही पुन्हा प्रश्न नाही, कारण का इतकं ज्ञानाचं हे असताना परत आपण आणखीन कोणाची परीक्षा काय घ्यायची. तर आज फक्त जो त्रिकर्ण शुद्धीने जो मंत्र म्हणून भजन करा असं केल्यावर मी तिथे सूक्ष्मरूपाने वास करीन असं जे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले होते तो मंत्र काय होता, तर दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नरसिंह दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा दत्त दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा असा आपणही जप करायचा आहे. म्हणजे ते लिहायचं आहे. आणि मला आज ना सगळ्यांनी ह्या रीलवरच करा, म्हणजे मी रीलच्या कमेंट्स आता ऑन ठेवतोय, त्यामुळे कोणी मला पर्सनल मेसेज नाही पाठवले तरी चालेल. या रीलवर 11व्या श्री स्वामी समर्थ असं लिहायचं नाही आहे या व्हिडिओवर, तर फक्त आपल्याला जो त्रिकर्णी मंत्र जो सांगितला आहे तर तोच म्हणायचा. तो काय आहे, दत्त दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि नरसिंह सरस्वती दिगंबरा. आणि नाही आहे, फक्त दत्त दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा हे आपण आजच्या कमेंटमध्ये लिहायचं. या व्हिडिओच्याच कमेंटमध्ये आज मी कमेंट ऑफ ठेवणार नाही आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो.